नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण माहिती बघणार आहोत म्हाडा लॉटरीबद्दल. आणि या म्हाडा लॉटरीबद्दल आपण सविस्तररित्या संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज आपण बघणार आहोत की या लॉटरीबद्दल म्हाडाकडून जे लेटेस्ट आणि जे नवीन अपडेट आले आहेत ते नक्की काय आहेत. आणि त्या अपडेटनुसार आपल्याला हे समजलं आहे की म्हाडाकडून ही घरांच्या किमतीमध्ये बदल केला आहे आणि हा बदल केला आहे म्हणजेच घरांच्या किमती या चक्क कमी केल्या गेल्या आहेत म्हाडाकडून. आणि त्याचबरोबर या घरांसाठी या अर्जदारांचा खूप चांगला प्रतिसाद येत आहे आणि जवळपास पन्नास हजाराहून अधिक हे ऍप्लिकेशन्स या लॉटरीसाठी आले आहेत. आणि त्याचमुळे म्हाडाने ही अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पुढे ढकलली आहे. आणि आधीच्या ज्या लॉटरीच्या डेटप्रमाणे ही तारीख होती चार सप्टेंबर ही शेवटची अर्ज करण्याची तारीख होती, तर ती चेंज करून आता म्हाडाने ही एकोणीस सप्टेंबर पर्यंत अर्ज करण्याची मुदत वाढवली आहे. त्याचबरोबर या लॉटरीचा जो रिझल्ट येणार होता त्याची तारीख ही चेंज झाली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत की म्हाडाकडून नक्की घरांच्या ज्या किमतीमध्ये बदल झाला आहे ते नक्की कोणत्या ठिकाणांच्या किमतीमध्ये हा बदल झाला आहे आणि नक्की आता घरांच्या किमती या काय असणार आहेत, त्यांचं लोकेशन काय असणार आहे आणि त्याचबरोबर ज्या नवीन ह्या डेट्स आहेत म्हाडाकडून ज्या डिसाईड झालेल्या त्या डेट्स आता काय असणार आहेत, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत मित्रांनो. चला मग सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि पाहूया ही सर्व माहिती. तर मित्रांनो, म्हाडाकडून जो हा घरांच्या किमतीमध्ये जो बदल झाला आहे हा सगळ्याच घरांच्या किमतीसाठी ऍप्लिकेबल नाही होणार आहे. जसं की म्हाडाच्या या लॉटरीमध्ये दोन हजार तीस घरांचा समाविष्ट केला आहे, बट दोन हजार तीस घरांच्या सर्व सर्व घरांच्या किमतीमध्ये हा बदल नसणार आहे. तर हा फक्त विकास नियंत्रण नियमावली तेहतीस पाच आणि तेहतीस सात मधली जी घरं आहेत म्हणजे तीनशे सत्तर घरं जी आहेत त्यांच्यासाठीच हा किमतीमधला हा बदल असणार आहे. आणि या किमतीमधल्या बदलानुसार घरांच्या किमतीमध्ये हा दहा टक्क्यापासून ते पंचवीस टक्क्यापर्यंतचा बदल केला गेला आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर ईडब्ल्यू एस मध्ये जी घरं येत होती त्या घरांसाठी जवळपास पंचवीस टक्क्यापर्यंतच्या किमती या कमी केल्या गेल्या आहेत. आणि त्याचबरोबर एल I जीची जी घरं होती त्यांच्यासाठी वीस टक्क्यापर्यंतच्या किंमत ही कमी केली गेली आहे. आणि त्याचबरोबर एम I जी साठी ही पंधरा टक्क्यांपर्यंत किमतीमध्ये घट केली गेली आहे आणि एच I जी साठी ही टेन पर्सेंट म्हणजे दहा टक्क्यांपर्यंत ही किमतीमध्ये हा बदल केलेला आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, आता आपण ऑफिशियल म्हाडाच्या वेबसाईटला व्हिजिट करूया आणि तिथे जाऊन बघूया की ही नक्की घरं कोणती आहेत आणि हे तीनशे सत्तर घरांमध्ये कोणत्या कोणत्या लोकेशनचा समाविष्ट केला आहे आणि त्याचबरोबर या घरांच्या एक्झॅक्ट किमती किती होत्या आणि आता किती असणार आहेत. चला मग त्यासाठी आपण ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करूया. तर मित्रांनो, आलो आहोत आपण आता म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. आणि जेव्हा तुम्ही म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करणार असाल तेव्हा नक्कीच तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे की ती वेबसाईट ही housing dot mhada dot G O V dot in हीच आहे की नाही, आणि ही खात्री केल्यानंतरच तुम्हाला त्याच्यावरती पुढे प्रोसेस करायची आहे. आणि मित्रांनो, सुरुवातीला आपण बघून घेऊया की म्हाडाच्या ज्या लेटेस्ट ज्या डेट ज्या चेंज झाल्या आहेत त्या काय आहेत आणि याच्यामध्ये जो किमतीचा फरक आहे तो नक्की कशा प्रकारे आपल्याला बघता येईल. तर त्यासाठी आपल्याला इथे क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यावर तुम्हाला मेनूमध्ये ऑप्शन्स येईल की व्ह्यू लाईव्ह स्कीम्स. तर याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला मुंबई, नागपूर आणि म्हाडाचा ऑप्शन येईल. तुम्हाला मुंबईवरती क्लिक करायचं आहे आणि जसे तुम्ही मुंबईवरती क्लिक करतात तसं लगेचच तुम्हाला अशा प्रकारचे एक पी डी एफ फॉर्मॅटमध्ये या सर्व डिटेल उपलब्ध झालेल्या दिसतील. बट या समजायला फारच कॉम्प्लिकेटेड असतात, त्याच्यामुळे तुम्ही ह्याला स्किप करू शकता तिकडे प्रोसीडवरती क्लिक करून आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या लॉटरीबद्दल हा सविस्तर माहिती आपल्याला दिसेल इथे. आणि म्हाडाचे जे दोन हजार तीस घरांचा समावेश आहे ते ह्या तीन स्कीममध्ये डिवाइड आहे. आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये याबद्दल सविस्तर माहिती बघितलीच आहे. बट आता जो म्हाडाकडून घरांच्या किमतीमध्ये जो बदल केला आहे तो ह्या स्कीमसाठी आपल्याला केलेला दिसत आहे. आणि ह्या आधीच आपण बघूया की ज्या डेट्समध्ये जो चेंज झाला आहे त्या चेंजेस आपण बघून घेऊया एकदा. तर तुम्ही बघू शकता की ॲप्लिकेशन ही नऊ ऑगस्टला स्टार्ट झाली होती आणि त्याचप्रमाणे आधीच आपण बघितलं तर इकडे चार सप्टेंबर दिसत होते आपल्याला, बट आता ही नवीन तारीख जी आहे एकोणीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला मुदतवाढ मिळाली आहे. शेवटची डेट आहे ॲप्लिकेशन एंड करायची ती आहे एकोणीस सप्टेंबर ही ॲप्लिकेशन ही प्रोसेस ही एंड होणार आहे. आणि याचबरोबर लॉटरीची जी ड्रॉ निघणार होती त्याची डेट ही डिसाईड झाली आहे. आठ ऑक्टोबरला ही लॉटरीची ड्रॉ ही डिक्लेअर होणार आहे. म्हणजे जे विनर जे असतील, जे लकी आणि जे भाग्यवान विजेते असतील ते ह्या दिवशी त्यांना आपल्या हक्काचं घर ही अनाऊन्स झालेलं आपल्याला दिसेल. आणि याचबरोबर ज्यांना ही घरे लागणार नाही आहेत आणि जे अनसक्सेसफुल होते या लॉटरीमध्ये त्यांना रिफंड स्टार्ट होईल नऊ ऑक्टोबरपासून. तर हे होते डेट्सबद्दलचे अपडेट. आणि आता आपण पुढे बघूया की घरांच्या ज्या किमती कमी झाल्या आहेत तर त्या नक्की कशा प्रकारे झाल्या आहेत. तर त्यासाठी जसं मी म्हणालो की ह्याच फक्त पार्टमधल्या किमती ज्या तीनशे सत्तर घरांच्या किमती आहेत त्या फक्त चेंज झाल्या आहेत. तुम्हाला त्यासाठी स्कीमवरती क्लिक केलं की तुम्हाला इकडे दिसतील की ह्या याच्यामध्ये जे तुम्हाला जे जे प्रोजेक्ट आणि जे जे स्कीम दिसत आहेत तर त्या स्कीमच्या घरांमध्ये या किमतीमध्ये हा बदल झालेला आपल्याला दिसणार आहे. आणि यासाठी तुम्ही स्कीमचे नंबर्स हे नोट करू शकतात. आणि या पेजवरती तुम्हाला ही घरांच्या नक्की किमती किती आहेत आणि त्याचबरोबर ही घरांची ही आतमध्ये हे कसं स्ट्रक्चर के बनवलं गेलं आहे, ही घरं कशा प्रकारे दिसतात, या सर्व गोष्टी तुम्ही या पेजला व्हिजिट करून बघू शकतात. आणि इकडे तुम्हाला त्याचा कार्पेट एरिया किती असणार आहे, त्याच्या किमती किती आहेत, या सर्व गोष्टी दिसेल. त्याचबरोबर आता आपण बघूया की म्हाडाकडून जे लेटेस्ट किमतींचे जे पत्रक जाहीर झाले आहे ते आपल्याला कुठे दिसेल. त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा होम स्क्रीनवरती जायचं आहे आणि होम स्क्रीनवरती गेल्यावरती आपल्याला क्विक लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतरला आपल्याला इकडे आपल्याला ऑप्शन पहिलाच दिसेल इकडे की रिवाइज टेनमेंट सेल प्राइस. इकडे जेव्हा तुम्ही क्लिक करतात तेव्हा तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन येईल आणि तुम्ही इकडे जेव्हा सेव्ह कराल तेव्हा ते तुमच्याकडे डाउनलोड झालेलं दिसेल. आणि जसं आपण ही डाउनलोड झालेली फाईल ओपन करू तसं आपल्या समोर अशा प्रकारची एक शुद्धीपत्रक जे म्हाडाने जाहीर केलं आहे ते आपल्याला दिसेल. आणि त्यानुसार जसं मी तुम्हाला सांगितलं की नियंत्रण नियमावलीनुसार तेहतीस पाच ते तेहतीस सात अंतर्गत ज्या घरं होती त्यांच्याच फक्त किमती या चेंज झाल्या आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल की जी आधीची कॉस्ट काय होती आणि आता जी रिवाइज कॉस्ट आहे ती काय असणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथे जी स्कीम कोड जो आहे फोर नाईन्टी टू त्याच्यामध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये पहिली जी प्राइस होती ही thirty eight lakh ninety six thousand होती, ती चेंज होऊन झाली आहे twenty nine lakh twenty two thousand. आणि त्याचबरोबर जी forty two lakh sixty nine होती ती थर्टी टू लॅक पर्यंत झाली आहे. म्हणजे तिकडे आपल्याला जवळपास दहा लाखांचा हा फरक झालेला दिसतोय. बट इकडे जर तुम्हाला कन्फ्युजन असेल की आता ही बिल्डिंग नंबर इकडे दिले आहेत. हे सवाल सी एच एस हे नक्की कशी आपल्याला कळणार की आता हा एरिया कोणता आहे? तर यासाठी जसं मी तुम्हाला आधी दाखवलं, तर आपल्याला पुन्हा एकदा या व्ह्यू लाईव्ह स्कीमवरती जायचं आहे आणि तुम्ही व्ह्यू लाईव्ह स्कीमवरती गेल्यानंतर या स्कीमवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात, जसं आपण इकडे स्कीम कोड जो आहे scheme code four ninety two आहे आणि आपण इकडे जर स्कीम कोड बघितला तर हा फोर नाईन्टी टू मध्ये हा कन्नमवार नगर विक्रोळीची घरं आहेत. म्हणजे त्याच्यावरून तुम्हाला स्कीम कोडनुसार तुम्हाला समजून जाईल की ही घरं ही नक्की कोणत्या ठिकाणांची आहेत आणि ती कमी झालेली त्याची प्राइस ही समजून येईल. म्हणजे अशाच प्रकारे म्हाडाकडून जी नवीन जी प्राइसची लिस्ट ही जाहीर झाली आहे त्याचा उपयोग करून आणि म्हाडाच्या या वेबसाईटवरती व्हिजिट करून तुम्ही नक्कीच समजून घेऊ शकतात की नक्की ही स्कीम कोडनुसार ही घरं कोणती कोणती असणार आहेत. तर मित्रांनो, जर आता आपण सर्वच घरांच्या किमती बघायला गेलो तर हा व्हिडिओ फार मोठा होईल. तर मी फक्त तुमच्यासाठी या घरांचे जे लोकेशन आहे ते वाचत जाईन. तुम्हाला ज्या लोकेशनमध्ये जास्त इंटरेस्ट असेल त्या लोकेशनच्या इकडे तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुम्ही या किमती या बघू शकतात की याच्या इथे तुम्हाला दिसेल की जुनी प्राइस काय होती आणि इथे तुम्हाला दिसेल की जी नवीन म्हणजेच रिवाइज प्राइस ही काय असणार आहे आणि ह्या आणि ह्या कॉलममध्ये आपल्याला इन्कम ग्रुप दिसणार आहे. तर मित्रांनो, जसं आपण कन्नमवार नगर विक्रोळीचं बघितलं त्याचप्रमाणे इथे आपल्याला माझगाव डिव्हिजन मधली घरं असणार आहेत आणि त्याच्या खालोखाल पुन्हा एकदा कन्नमवार नगर विक्रोळीमधलीच घरांचा इथे समावेश आहे ज्याच्यासाठी प्राइस कमी केली गेली आहे. आणि त्याच्यानंतर पुढे बोरिवली ईस्टची घरं आहे, त्याच्यामध्ये अंधेरी वेस्टची घरं असणार आहेत, कुर्ला वेस्टची घरं असणार आहेत, त्याचबरोबर कलिना सांताक्रूज आणि कन्नमवार नगर विक्रोळी, पुन्हा एकदा कन्नमवार नगर विक्रोळीमधली एल आय जीचे फ्लॅट्स आणि याच्याबरोबर चेंबूर आणि मगाशी जे आपण बघितली कन्नमवार नगरमधली जी ई डब्ल्यू एसची घरं होती तर आता इकडे कन्नमवार नगरमधली एल आय जीची ही घरं असणार आहेत. आणि त्याचबरोबर पुढे जर आपण गेलो कुर्ला ईस्टची घरं आपल्याला बघायला मिळतील ज्याची प्राइस कमी झाली आहे. त्याच्यानंतर शास्त्रीनगर गोरेगाव वेस्ट, परत कन्नमवार नगर आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण जर बघाल तर इकडे बऱ्यापैकी जे कन्नमवार नगर विक्रोळीची घरं आहेत त्याचा समावेश केला गेला आहे. इथेही इथे मुलुंडच्या घरांचा समावेश केलेला दिसतोय आपल्याला. ते ओशिवराचा, Kalina Santacruz, Chembur Mumbai, Lower Parel division आणि त्याच्यानंतर भायखळा आणि त्याच्याच खालोखाल जर बघाल तर अँटॉप हिल वडाळाची जी घरं होती त्यांच्याही प्राइसमध्ये जो चेंजेस झाला आहे तो इकडे दिला आहे. त्याच्याच खाली आपल्याला भायखळा डिव्हिजनमधल्या अजून काही घरांच्या प्राइजेसमध्ये चेंज झालेला दिसतोय आणि त्याच्याच आपण खाली खाली जात जाऊ आणि त्यानंतर लोअर परेलमधील घरांचा इथे समावेश केला आहे आणि त्यानंतर माझगावचा तसेच वरलीचा इकडे आपल्याला घरांचा समावेश दिसतोय. त्याच्या पुढे वडाळा आणि त्याच्याच खालती जर आपण बघितलं तर लोअर परेल, माझगावमधले ई वॉर्ड किंवा भुलेश्वर डिव्हिजनचे सी वॉर्डची घरं असतील आणि त्याच्याबरोबर आपण खाली बघत जाऊ तर आपल्याला वडाळा ईस्टचे अजून काही घरांचा इथे समावेश झालेला दिसतोय आणि त्यानंतर भायखळाच्या अजून काही घरांचा इथे समावेश झालेला दिसतोय आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला वडाळाच्या इकडे तीन स्कीम दिसत आहेत आणि त्याचबरोबर इकडे माहीमची आपल्याला जवळपास तीन स्कीम आपल्याला इकडे बघायला मिळतात आहेत. दादरची घरं आपल्याला इकडे समावेश झालेले दिसत आहेत. त्याचबरोबर माझगावमधील ई वॉर्ड, माहीम, सिद्धार्थनगर आणि विक्रोळीमधील ही काही स्कीम्स आपल्याला समावेश झालेला इकडे दिसतोय. आणि आपण फटफट अजून ज्या स्कीम्स आहेत त्याही पुढे बघूया. विक्रोळीमधील तुम्ही बघाल तर बऱ्याचशा स्कीमचा इकडे समावेश झालेला दिसतोय इथे. आणि इकडे डी एन नगर अंधेरी, त्याचबरोबर घाटकोपर ईस्ट आणि घाटकोपर ईस्टचे जर बघाल तर तुम्ही इकडे जवळपास बऱ्याचशा स्कीमचा इकडे समावेश झालेला आपल्या इकडे दिसतोय. त्याच्यानंतर कांदिवली वेस्टमधली सेक्टर पाच मधल्या घरांचा इकडे समावेश झालेला दिसतोय आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला इकडे दादरचे आपल्याला बरीच जे घरांच्या स्कीम्स आहेत त्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या दिसत आहेत. आणि त्याच्या पुढे आपण बघू शकतात की जुहूचीही काही घरे आहेत जी एम आय जीच्या इन्कम ग्रुपमध्ये आहेत, त्यांच्याही प्राईजमध्येही कमी केलेली आहे आणि त्याचे अपडेट्स आपण इकडे बघू शकतात. आणि जुहूची बघाल तर तुम्ही अजूनही काही घरं आहेत जी एम आय जीची, त्यांच्या इकडे किमती कमी झालेल्या आपल्याला दिसत आहेत. आणि त्याच्या खालोखाल जर आपण बघाल तर अंधेरी रेल्वे स्टेशनच्या जवळ अंधेरी ईस्टची आणि त्याच्याच खाली परत एकदा जुहूच्या घरांचा समावेश झालेला दिसतो इथे आपल्याला. त्यानंतर पुन्हा एकदा अंधेरी आणि वडाळाचे आणि त्याचबरोबर अँटॉप हिलचे इकडे काही घरांचा समावेश झालेला दिसतोय. आणि जर पुढे आपण बघाल तर भायखळाची जी घरे आहेत ती असणार आहेत इथे. आणि त्याच्या पुढे जर आपण बघाल तर हे सर्व ही भायखळाची जी घरं आहेत आणि त्या घरांच्या स्कीम्स आहेत त्याचे प्राइसचा अपडेट आपल्याला इथे बघायला मिळतोय. त्यानंतर चेंबूर, अंधेरी वेस्ट, जुहू, पुन्हा एकदा जुहूची जे घरं आहेत इथे हे पूर्ण जुहूसाठीच हा पूर्ण चार्ट असणार आहे. आणि त्याच्यानंतर वडाळाची आणि वडाळाच्या जर पुढे गेलो तर आपल्याला काही सायनचीही घरंही आपल्याला समाविष्ट झालेला इकडे दिसतोय. तर मित्रांनो, अशाच प्रकारे इकडे जे स्कीम कोड दिले आहेत त्याचाच रेफरन्स घेऊन तुम्ही अजून अधिक माहिती बघू शकतात. आणि जसं मी तुम्हाला इकडे दाखवलंच आहे की तुम्ही या वेबसाईटच्या या पेजवरती जाऊन तुम्ही या घरांची आतूनही घरे कशा प्रकारे दिसतात ह्याचीही आपण माहिती घेऊ शकतो. आणि इकडे तुम्हाला अजून एक्झॅक्टली दिसतं की इथे कोणत्या कॅटेगरीचा समावेश केला आहे, म्हणजेच कोणत्या कास्टच्या कॅटेगरी आहेत किंवा कोणत्या अजून कोणत्या रिझर्व्ह कॅटेगरी असतील या, आणि ह्याच्याबरोबर तुमचा कार्पेट एरिया किती असणार आहे, त्याची किंमत किती असेल, त्याची ई एम डी अमाऊंट किती असणार आहेत आणि या एरियामध्ये या टोटल किती घरही असणार आहेत. आणि याच प्रकारे तुम्ही सॅम्पल फ्लॅटच्या जे इमेजेस बघू शकतात तर तुम्हाला याच्यावरून अंदाज येऊ शकतो की घरांचा हॉल कसा असेल, घराची बेडरूम केवढा असेल, त्याचा किचन केवढा असेल, या सर्व गोष्टी तुम्ही या वेबसाईटच्या या पेजवरती येऊन तुम्ही नक्कीच बघू शकता.
तर मित्रांनो, आता आपण माहिती घेतली म्हाडाच्या ज्या लेटेस्ट अपडेटनुसार ज्या घरांच्या किमती कमी झाल्या आहेत त्या किमतींबद्दल आणि त्याचबरोबर ज्या नवीन डेट्स काय आहेत याबद्दलही. तर याचबरोबर तुम्हाला काही कन्फ्युजन असतील या सर्व गोष्टींबद्दल तर नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता, आपण त्याविषयी सविस्तर चर्चा करू. आणि याचबरोबर याविषयी म्हाडाकडून अजून काही जर अपडेट आले तर आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती त्याबद्दल एक व्हिडिओ पोस्ट करू. आणि ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि याचबरोबर मित्रांनो, थांबूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच आणि भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी युजफुल आणि नवीन माहितीबरोबर. धन्यवाद.